कोकणाचं स्वतःचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. कोकण नेहमीच सदा हरित असतं. सह्याद्रीची कडा, बाजूला समुद्राची गाज आणि यामधून वाहणाऱ्या झुळझुळणाऱ्या नद्या, निसर्गराजी असं कोकणचं रूप सर्वांनाच आवडतं. यंदा या कोकणात एक आगळावेगळा उपक्रम केला, तो म्हणजे वाशिष्ठी नदीचं पूजन आणि तिला साडी नेसवण्यात आली. पर्यावरणाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक अनोखा उपक्रम चिपळूण तालुक्यामध्ये राबवण्यात आला. यातूनच पर्यटन वाढीला हातभार लागावा याच्यासाठी शुक्रवारी जलदिनी सकाळी 8 ते 10 या वेळेत परचुरी येथील पर्यटनप्रेमी सत्यवान देर्देकर यांच्या संकल्पनेतून हा वाशिष्ठी नदीचं पूजन आणि तिला साडी नेसवण्याचा उपक्रम पार पडला. नदी ही जलवाहिनी आहे, तिची स्वच्छता ठेवणं आणि तिचं पूजन करणं हे आपलं कर्तव्य आहे. याच भावनेतून जलदिनाचं औचित्य साधून परचूर येथील पर्यटनप्रेमी आणि पर्यटक व्यावसायिक सत्यवान देर्देकर यांच्या संकल्पनेतून आणि निसर्गप्रेमी धीरज वाटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्तुत्य उपक्रम राबवला गेला. यावेळी वाशिष्ठीला अभिवादन करण्यासाठी एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत विधिवत वाद्यवृंदांसह साडी नेसवून एक दिमाखदार सोहळा पार पडला. ज्या पद्धतीनं नर्मदा नदीला साडी नेसवणं आणि नर्मदा नदी पूजन असा कार्यक्रम आयोजित केला जातो, त्याच प्रकारचा उपक्रम यावर्षी कोकणात प्रथमच वाशिष्ठी नदीचं पूजन आणि तिला साडी नेसवून साजरा केला गेला. या निमित्तानं 18 ते 22 मार्च या दरम्यान 5 दिवस वाशिष्ठी पर्यटन महोत्सवाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. या 5 दिवसीय महोत्सवामध्ये सत्यवान देर्देकर यांच्या हाऊस बोटवर दररोज सकाळी 9 ते 12 आणि संध्याकाळी 3 ते 6 या वेळेत मराठीतील भागवत पुराण आणि मत्स्य पुराण वाचनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन परचूर येथील पर्यटन व्यावसायिक सत्यवान देर्देकर यांचं आजोळ कृषी पर्यटन केंद्र आणि त्यासाठी समन्वयक ग्लोबल कोकण यांनी केलं, तर तितकीच महत्त्वपूर्ण जोड पर्यटनप्रेमी तसंच ग्रामस्थांनी देखील या अनोख्या उपक्रमाला दिली. यावेळी गावातील उपस्थित महिलांना साडी वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अनेक पर्यटक प्रेमी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सत्यवान देर्देकर, सुमेधा देर्देकर, समर्थ देर्देकर, सुधाकर देर्देकर आणि देर्देकर कुटुंबीय तसंच ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न केले. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.
खरं पाहता आज खेड्याकडे जर बघितलं परिस्थिती तर खेड्यामध्ये हळूहळू दुर्गम भाग होत चाललेला आपण पाहतोय. तर एकूणच असलेलं खेड्याविषयीचं महत्त्व आणि खाडी किनारा किंवा नदी किनारा हा जास्तीत जास्त दुर्गम आहे. तर त्या दृष्टीने पर्यटनाच्या माध्यमातून गेले काही वर्ष आपण नदीची स्वच्छता आणि नदीची काळजी घेणं, आजूबाजूचं जंगल तुटणार नाही याची काळजी घेणं या पद्धतीने काम करतच होतो. पण त्याला कुठेतरी एखादी धार्मिक जोड देऊन आणखीन वेगळ्या पद्धतीने काही जनजागृती करता येते का, हे डोक्यात होतं. ॲक्च्युली वशिष्ठी नदीच्या बद्दल काम करणारे याच्या आधीपासून खूप मोठं काम सुरू आहे, पण त्याच्यातच आपल्याला एखादा खारीचा वाटा जर उचलता आला आणि एखाद्या आणखीन वेगळ्या पद्धतीने याचं जर महत्त्व पटवून देता आलं तर त्या दृष्टीने एक धार्मिक कार्यक्रम म्हणून हाऊसबोटमध्ये भागवत कथा आणि मत्स्यपुराण हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याची सांगता आपण जागतिक जल दिनाच्या दिवशी वाशिष्ठीला एक वस्त्र अर्पण करून करावी अशी एक मनोकामना होती, तर ती त्या दृष्टीने आपण इथं पार पाडलेली आहे. आणि अर्थातच याच्यामध्ये एकट्याचं कुणाचं श्रेय नाही आहे, हे सगळ्यांनी हातभार लावून पार पडलेला हा कार्यक्रम आहे. तर मग त्यामुळे मी सगळ्यांच्याच उपस्थितांचे आभार मानतो. आणि या दृष्टीने आपण एक नदीविषयी एक प्रतिज्ञा घेऊन पण आपण याच्यामध्ये एक जनजागृती केलेली आहे की नदीमध्ये प्लास्टिक असेल, कचरा असेल, नदी किनारची झाडी झुडपं असतील, याचं नुकसान न करता आपण नदीचा पावित्र्य कसं राखू शकतो, तर या दृष्टीने एक छोटासा हा प्रयत्न आपण केला होता.
किती साड्या अर्पण केल्यात आणि साधारण किती लांबी, अंतर किती झालं काय माहिती आहे का?
290 मीटरचं हे पात्र आहे आपण आता जिथे आहोत तिथे परचुरीमध्ये वशिष्ठीचं, आणि याच्यामध्ये साधारण आपण 65 साड्या आपण गाठवल्या होत्या आणि तेवढ्या बऱ्यापैकी सगळ्या साड्या लागल्या.
खूपच आनंद होतो या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा आणि या उपक्रमाचा एक सहभाग म्हणजे भाग होण्याचा. आम्ही गेले 4 दिवस इथेच आहोत. आधी भागवत पुराण आणि मत्स्यपुराण केलं आणि मत्स्यपुराण हे वाशिष्ठी नदीसाठी म्हणून त्या नदीवरती येऊन करायचं होतं. त्याचा इतकं स्तुत्य उपक्रम होता की आम्हाला म्हणजे सगळ्यांनाच आम्ही जे कोणी आलो आहोत आणि इथे सहभागी झालो, आम्हाला खूप आनंद झाला. खरं तर नदी ही आपली जलवाहिनी, जीवनदायिनी सगळ्या गोष्टी आहेत आणि नदीच्या आजकाल खूप जे काही प्रदूषण झालंय ते कमी होण्यासाठी म्हणून जे काही इथल्या लोकांनी उपस्थित होऊन जे काही प्रयत्न करायचे ठरवलेले आहेत ते खूप चांगले आहेत. असं प्रत्येक नदीचं व्हावं. मी स्वतः कराडची आहे. कृष्णा नदीचं पण असंच वाटतं की कृष्णा नदीचं पण स्वच्छ व्हावं. तसंच इथलं कृष्णा नदीवरती आधी सगळ्या या गोष्टी होतात, तसं वाशिष्ठीला सुरुवात झाली आहे. हा उपक्रम परत परत झाला तर अजून पर्यटन वाढेल आणि अजून नदीची स्वच्छता होईल आणि सगळ्यांनाच जलप्रवाहाचा जो काही आनंद मिळतो, आज जलपर्यटन आणि जलप्रवाह, जलप्रवाहामुळे जलपर्यटन निर्माण होईल. इथे खूप सुंदर जंगल आहे, याचा सगळ्यांनाच आनंद होऊ दे आणि अजूनच परत परत असा उपक्रम होऊ दे.
नव्हतं की मत्स्य पुराण हे बोटीतून होईल, पण जसं गुरुजींनी मत्स्य पुराणाला सुरुवात केली की त्यांच्या हातामध्ये, गुरुजींच्या हातात जशी मासोळी येते, ऋषींच्या हे जे सांगायला सुरुवात केली आणि बोट पाण्यातून फिरायला लागली, म्हणजे त्यांनी सुरूच केली. आणि तो एक अनुभव असा आला की आम्हाला असं खरंच वाटलं की तो एक मासाच आला आणि तो आता आमची बोट घेऊन चाललाय. हा आलेला आम्हाला सगळ्यांना आलेला इथला एक अनुभव आहे.